चला तर मंडळी, इथे मी ओला नारळाच्या पाठीचा ब्राऊन भाग पिलरच्या मदतीने काढून घेतला, त्याचे स्लाईस केले. 2 वाटी नारळाचे स्लाईस मिक्सर जारमध्ये काढले. 2 वाटी आंब्याचा गर, 1.5 वाटी साखर, दूध पाणी काहीच न घालता बारीक प्युरी केली. एका पॅनमध्ये पाव वाटी मिल्क पावडर, पाव वाटी दूध गॅस बंद असताना मिक्स केलं. गॅस सुरू करून कमी आचेवर 2 ते 3 मिनिटं शिजवलं. नंतर नारळ आणि आंब्याची प्युरी घातली. सतत मिक्स करत मध्यम आचेवर घट्ट गोळा होईपर्यंत शिजवायचं. 18 ते 20 मिनिटं लागतात. आज आपण खुटखुटीत आंबावडी करतोय. 18-20 मिनिटांनंतर गोळा झाला. थोडंसं मिश्रण प्लेटमध्ये काढून 2 मिनिटं गार केलं. हाताला पाणी लावून गोळी करून पाहिली. गोळी झाली म्हणजे मिश्रण छान शिजलं. शेवटी वेलची पूड घातली. ताटाला तूप लावून घेतलं असेल तर बटर पेपर घालायचा आणि छान आंबावडीचं मिश्रण थापून घ्यायचं. त्यावर सुका मेवा घालायचा. 10 मिनिटं गार झालं की सुरीने वडी आखून घ्यायची हलक्या कोमटमध्येच आणि 2 ते 3 तास रूम टेम्परेचरला सेट करायची. 2-3 तासांनंतर सुरीने एकदा लूज करायचं. खुटखुटीत आंबावडी तयार झाली. फ्रीजमध्ये ठेवून 7 ते 8 दिवस छान टिकते. अतिशय खुटखुटीत आणि चवदार तयार होते. सविस्तर प्रमाणासह डिटेल रेसिपी चॅनलवर आहे. टायटलमधल्या त्रिकोणावर क्लिक करून नक्की पहा आणि ट्राय करा.